Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ चौदावा बैजिक सूत्रे वर्ग विस्तार शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर या पाठात आपल्याला काही सूत्रे पाठ करावी लागणार आहेत. तर ती सुरुवातीला आपण कोणती सूत्रे पाठ करणार आहोत ते पाहूयात. तर पहिलं सूत्र काय आहे? ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. त्यानंतर दुसरं सूत्र काय आहे? ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग. चला तर मग आता आपण जी दोन सूत्रे पाहिली त्यांच्या मदतीने आपण saravsanch fifty सोडवूयात. तर पहिला प्रश्न काय आहे? विस्तार करा. यामध्ये आपल्याला आठ गणिते दिलेली आहे, तर त्यांचा आपल्याला काय करायचं आहे? विस्तार करायचा आहे. चला तर मग सोडवून पाहूयात. पहिलं गणित काय आहे? पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग. इथं आपल्याला काय गणित दिलेलं आहे? पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग, म्हणजे इथं आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? तर ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर काय आहे सूत्र हे? ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. म्हणजे पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग म्हणजेच काय असेल? पाच ए म्हणजे ए आणि सहा बी म्हणजे बी आणि कंसाचा वर्ग. म्हणजे ह्या सूत्रानुसार आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. मग काय होईल? बरोबर ए वर्ग म्हणजे काय? पाच एचा वर्ग अधिक दोन गुणिले ए म्हणजे काय? पाच ए गुणिले बी म्हणजे काय? सहा बी अधिक बीचा वर्ग म्हणजे काय होईल? सहा बीचा वर्ग. हवं तर तुम्ही तर लिहू शकता. येथे ए बरोबर काय असेल? पाच ए आणि बी बरोबर सहा बी. म्हणजे असं तुम्ही लिहून घेतलं तर ते तुम्हाला सोडवताना एकदम सोपं जाईल, पटकन लक्षात येईल ए काय आहे आणि बीची किंमत काय आहे ते. मग पाचचा वर्ग आपल्याला माहिती आहे, पाचचा वर्ग किती आहे तर पंचवीस आणि ए वर्ग आहे तसं होईल. अधिक आता इथे काय होईल? पाच दुनी दहा आणि दहा सक्क साठ, साठ आणि ए बी आहे तसे राहतील ते. अधिक सहाचा वर्ग काय आहे? छत्तीस आणि बीचा काय होईल? वर्ग. म्हणून पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल? पंचवीस ए वर्ग अधिक साठ ए बी अधिक छत्तीस बी वर्ग. त्यानंतर दुसरं गणित काय आहे? कंसामध्ये ए छेद दोन अधिक बी छेद तीन कंसाचा वर्ग. इथे देखील आपण ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरणार आहोत. काय आहे गणित? कंसामध्ये ए छेद दोन अधिक बी छेद तीन कंसाचा वर्ग. मग येथे ए बरोबर काय मिळेल आपल्याला? तर ए छेद दोन आणि बी बरोबर काय मिळेल आपल्याला? तर बी छेद तीन. म्हणून काय होईल? याचा विस्तार कसा होईल? तर ए छेद दोन कंसाचा वर्ग अधिक दोन गुणिले ए छेद दोन गुणिले बी छेद तीन अधिक बी छेद तीन कंसाचा वर्ग.
आपल्याला सूत्र पाठ आहे त्यामुळे आपण ते डायरेक्ट किमती ठेवत आहोत. मग ए छेद दोनचा काय होईल वर्ग, एचा वर्ग ए वर्ग होईल आणि दोनचा वर्ग चार अधिक, आता इथे काय होईल, या दोनला हे दोन निघून जातील, म्हणजेच काय राहील ए बी छेद तीन अधिक इथे काय होईल बीचा वर्ग आणि तीनचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती येतो नऊ, म्हणून ए छेद दोन अधिक बी छेद तीन या कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल ए वर्ग छेद चार अधिक ए बी छेद तीन अधिक बीचा वर्ग छेद नऊ. यानंतर तिसरं गणित काय आहे, दोन पी वजा तीन क्यू कंसाचा वर्ग. तर येथे ए बरोबर काय असेल दोन पी आणि बी बरोबर काय असेल तीन क्यू. पण आता इथे काय आहे वजाचं चिन्ह आहे म्हणून आता काय करावं लागेल तर ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरावं लागेल. तर काय आहे सूत्र, ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. मग काय होईल दोन पीचा वर्ग वजा दोन गुणिले दोन पी गुणिले तीन क्यू अधिक तीन क्यूचा वर्ग बरोबर काय होईल दोनचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती येतो चार पी वर्ग वजा, आता यांचा गुणाकार होईल दोन गुणिले दोन चार, चार त्रिकम बारा, बारा हे पी क्यू आहे तसे येतील अधिक तीनचा वर्ग आपल्याला माहिती आहे नऊ आणि क्यू वर्ग म्हणजेच काय तर दोन पी वजा तीन क्यू याचा विस्तार काय असेल तर चार पी वर्ग वजा बारा पी क्यू अधिक नऊ क्यूचा वर्ग. यानंतर चौथं गणित काय आहे, कंसामध्ये एक्स वजा दोन छेद एक्स कंसाचा वर्ग. तर काय होतं तर मी बऱ्याच वेळेला मुलांना पाहते तर मुलांना ही अशा प्रकारची गणितं खूप सोपी वाटतात, पण ही अशी गणितं आली तर त्यांना ते खूप अवघड असल्यासारखं वाटतं, पण खरं तर ही गणितं एकदम सोपी आहेत. तर इथे काय होईल, येथे सुद्धा ए बरोबर आपण काय मानणार आहोत, ए म्हणजे पहिले पद काय असेल ते एक्स आणि बी बरोबर काय असेल दोन छेद एक्स. तर ए आणि बी तर मानलेले आपण, आता एक्स वजा दोन छेद एक्स आहे म्हणजे इथं ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला इथं वापरायचं आहे, म्हणून काय होईल एक्सचा वर्ग वजा दोन गुणिले एक्स गुणिले काय होईल दोन छेद एक्स, दोन गुणिले ए गुणिले बी म्हणून दोन गुणिले एक्स गुणिले दोन छेद एक्स अधिक काय होईल दोन छेद एक्सचा वर्ग बरोबर हे एक्स वर्ग आहे तसे राहील वजा काय होईल ह्या एक्सला हे एक्स निघून जाईल आणि यांचा गुणाकार होईल म्हणजे काय होईल दोन गुणिले दोन चार होईल अधिक दोनचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे तो चार आणि एक्सचा वर्ग म्हणून एक्स वजा दोन छेद एक्स कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल एक्स वर्ग वजा चार अधिक चार छेद एक्सचा वर्ग.
यानंतर पाचवं गणित काय आहे? कंसामध्ये ए एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग. मग इथे ए बरोबर काय असेल तर ए एक्स आणि बी बरोबर काय असेल बी वाय. तर ए म्हणजे आपण हे पहिलं पद वाप मानतो आणि बी म्हणजे आपण हे दुसरे पद मानतो. आता इथं अधिक आहे म्हणून तर ही काय करावं लागेल, ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरावं लागेल. म्हणजे काय होईल, ए एक्सचा वर्ग अधिक दोन गुणिले ए एक्स गुणिले बी वाय अधिक बी वायचा वर्ग. जर तुमच्या असं लक्षात येत नसेल तर तुम्ही प्रत्येक वेळी म्हणजे सूत्र लिहून पण हे गणित सोडवू शकताय. मग काय होईल, ए एक्स कंसाचा वर्ग म्हणजेच काय, ए वर्ग आणि एक्स वर्ग होईल, दोन्हीचा वर्ग होईल ना. अधिक हे दोन आहे तसे राहतील, दोन गुणिले काय होईल ए बी एक्स वाय, आपण अनुक्रमे लिहितो ही पदे, अधिक बी वर्ग वाय वर्ग म्हणजेच काय तर ए एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल, ए वर्ग एक्स वर्ग अधिक दोन ए बी एक्स वाय अधिक बी वर्ग वाय वर्ग. यानंतर सहावा प्रश्न, कंसामध्ये सात यम वजा चार कंसाचा वर्ग, इथे ए बरोबर काय असेल सात यम, बी बरोबर चार. आता इथं वजा चिन्ह आहे म्हणून ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. म्हणजेच काय होईल, सात यम कंसाचा वर्ग वजा दोन गुणिले सात यम गुणिले काय होईल चार अधिक चारचा वर्ग बरोबर काय होईल, सातचा वर्ग किती आहे एकोणपन्नास आणि यम वर्ग होईल वजा सात दोन्ही चौदा, चौदा चौक किती, चौदाच पाडा येतो तुम्हाला, चौदा चौक छप्पन आणि हे यम आहे तसे अधिक चारचा वर्ग सोळा म्हणजेच काय तर सात यम वजा चार कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल एकोणपन्नास यम वर्ग वजा छप्पन यम अधिक सोळा. यानंतर सातवं गणित, कंसामध्ये एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग, येथे ए बरोबर काय असेल एक्स, बी बरोबर काय असेल एक छेद दोन. आता इथं अधिक आहे म्हणून ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. म्हणून काय होईल तर एक्स वर्ग अधिक दोन गुणिले एक्स गुणिले एक छेद दोन अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर काय होईल, एक्स वर्ग आहे तसे राहतील अधिक आता इथे काय होईल, ह्या दोनला हे दोन निघून जातील आणि उरेल काय फक्त एक्स, एक्स गुणिले एक आपण हा गुणाकार केला तर आपल्याला फक्त एक्सच मिळेल अधिक एकचा वर्ग काय असेल एक आणि दोनचा वर्ग काय आहे चार, म्हणजेच काय तर एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक छेद चार.
यानंतर आठवा प्रश्न, कंसामध्ये ए वजा एक छेद ए कंसाचा वर्ग. तर इथे ए बरोबर काय आहे तर एच आहे आणि बी बरोबर काय मिळेल आपल्याला एक छेद ए. इथे वजा चिन्ह आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल तर वजाचं सूत्र वापरावं लागेल. म्हणून काय होईल, एचा वर्ग वजा दोन गुणिले ए गुणिले एक छेद ए अधिक एक छेद ए कंसाचा वर्ग बरोबर काय होईल, ए वर्ग आहे तसे राहील वजा ह्या एला हे ए निघून जातील आणि बे के बे अधिक एकचा वर्ग एकच आणि एचा काय होईल ए वर्ग. म्हणून ए वजा एक छेद ए कंसाचा वर्ग याचा विस्तार काय असेल, ए वर्ग वजा दोन अधिक एक छेद ए वर्ग. मी सोडून दाखवलेली उदाहरणे तुम्हाला समजत असतील, आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला तर प्रश्न पहिलामधील आठ प्रश्न आपले सोडून झालेले आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा पाहूयात. कंसामध्ये आठ वजा एक छेद एक्स या द्विपदीचा वर्ग खालीलपैकी कोणता, योग्य पर्याय लिहा. तर आपल्याला ते चार पर्याय दिलेले आहेत, तर आपण हे गणित सोडवूयात आणि यातील योग्य पर्याय निवडूयात. तर आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, कंसामध्ये आठ वजा एक छेद एक्स, तर इथं ए बरोबर काय असेल तर आठ आणि बी बरोबर काय असेल एक छेद एक्स. पण ते ह्या काय म्हटलेलं आहे, द्विपदीचा वर्ग विचारलेला आहे आपल्याला, म्हणून आपण काय करणार आहोत, याचा वर्ग करूयात. आठ वजा एक छेद एक्स कंसाचा वर्ग. आता इथं वजा चिन्ह आहे म्हणून ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. मग काय होईल, आठचा वर्ग वजा दोन गुणिले आठ गुणिले एक छेद एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग बरोबर काय होईल, आठचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे तो चौसष्ट वजा आठ दोन्ही काय होईल सोळा आणि छेद एक्स आहे तसा राहील अधिक एकचा वर्ग एकच असेल आणि एक्सचा वर्ग काय होईल एक्स वर्ग. म्हणून आठ वजा एक छेद एक्स कंसाचा वर्ग याचा वर्ग काय आहे आपल्याला या बहुपदीचा वर्ग काय मिळालेला आहे चौसष्ट वजा सोळा छेद एक्स अधिक एक छेद एक्स वर्ग. तर यामध्ये पर्याय क्रमांक तीन काय आहे योग्य आहे. यानंतर तिसरा प्रश्न, यम वर्ग एन वर्ग अधिक चौदा एम एन पी क्यू अधिक एकोणपन्नास पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे? तर आपल्याला तर चार राशी दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणत्या राशीचा वर्ग विस्तार हा आपल्याला असा मिळेल असं विचारलेलं आहे. तर सोडून पाहूया चला.
आपल्याला तिसऱ्या प्रश्नामध्ये यम वर्ग एन वर्ग अधिक चौदा एम एन पी क्यू अधिक एकोणपन्नास पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार दिलेला आहे, तर तो कोणत्या राशीचा आहे आपण काढणार आहोत. म्हणून आपण काय करत आहोत, तर त्याची अजून थोडी फोड करून घेणार घेत आहोत. तर यम वर्ग एन वर्ग म्हणजेच काय, एम एन कंसात कंसाचा वर्ग म्हणजेच काय होईल, याचा जर वर्ग केला तर यम वर्ग एन वर्ग मिळेल आपल्याला. अधिक चौदाची आपण फोड केलेली आहे ते दोन गुणिले सात, सात दुनी चौदा आणि एका कंसामध्ये एम एन गुणिले पी क्यू अधिक एकोणपन्नास हा कशाचा वर्ग आहे तर सातचा वर्ग आहे आपल्याला माहिती आहे, म्हणून काय होईल ते सात पी क्यू कंसामध्ये कंसाचा वर्ग बरोबर काय होईल तर हे एम एन वर्ग आहे तसे राहील अधिक काय होईल दोन गुणिले एम एन एकत्र घेऊया त्यांना, आणि काय होईल गुणिले हे सात पी क्यू अधिक सात पी क्यू कंसाचा वर्ग बरोबर बरोबर काय होईल तर एम एन अधिक सात पी क्यू कंसाचा वर्ग. म्हणजे याचा जर आपण वर्ग केला, वर्ग विस्तार जर केला तर आपल्याला ही राशी हा वर्ग विस्तार मिळतो. म्हणजेच एम वर्ग एन वर्ग अधिक चौदा एम एन पी क्यू अधिक एकोणपन्नास पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार कंसामध्ये एम एन अधिक सात पी क्यू कंसाचा वर्ग या राशीचा हा वर्ग विस्तार आहे. म्हणजे ह्या चौथ्या राशीचा हा वर्ग विस्तार आहे. म्हणजे योग्य पर्याय काय असेल हा चार नंबरचा. यानंतर चौथा प्रश्न, विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. तर आपल्याला ते चार गणिते दिलेले आहेत, तर विस्तार सूत्राचा उपयोग करून आपण याच्या किमती काढणार आहोत. पहिला प्रश्न काय आहे, नऊशे सत्त्याण्णव कंसाचा वर्ग. नऊशे सत्त्याण्णव म्हणजेच काय होईल तर एक हजार वजा तीन कंसाचा वर्ग. तर ते ए बरोबर काय असेल एक हजार आणि बी बरोबर काय असेल तीन. तर तिथं वजा चिन्ह आहे म्हणून ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. म्हणून नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग बरोबर काय होईल एक हजारचा वर्ग वजा दोन गुणिले एक हजार गुणिले तीन अधिक तीनचा वर्ग, कारण आपण ए आणि बीच्या किमती तर लिहिलेल्या आहेत तर त्या ए आणि बीच्याच किमती आपण त्या सूत्रामध्ये ठेवत आहोत. पण एक हजारचा वर्ग काय होईल तर एक हजारचा वर्ग काय असेल दहा लाख असेल, वजा दोन गुणिले एक हजार दोन हजार होतील, गुणिले तीन, तीन गुणिले सहा म्हणून सहा हजार अधिक तीनचा वर्ग काय आहे नऊ बरोबर. आता यांची ही वजाबाकी आणि बेरीज करूया तर ती किती मिळते आपल्याला तर नऊ लाख चौऱ्याण्णव हजार नऊ म्हणजेच काय, तर नऊशे सत्त्याण्णवचा वर्ग काय असेल? नऊ लाख चौऱ्याण्णव हजार नऊ असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न, एकशे दोनचा वर्ग. एकशे दोन म्हणजेच काय होईल? तर शंभर अधिक दोन. येथे ए बरोबर काय असेल? शंभर आणि बी बरोबर काय असेल? दोन. येथे अधिक चिन्ह असल्यामुळे ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरावं लागेल. म्हणून एकशे दोनचा वर्ग बरोबर शंभरचा वर्ग अधिक दोन गुणिले शंभर गुणिले दोन अधिक दोनचा वर्ग. शंभरचा वर्ग काय असेल? दहा हजार अधिक दोन गुणिले शंभर दोनशे आणि दोनशे गुणिले दोन चारशे अधिक दोनचा वर्ग काय असेल? चार. त्या सगळ्यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर दहा हजार चारशे चार. म्हणजेच काय, तर एकशे दोनचा वर्ग काय असेल? दहा हजार चारशे चार. यानंतर तिसरा प्रश्न, सत्त्याण्णवचा वर्ग. सत्त्याण्णवचा वर्ग म्हणजे काय असेल? शंभर वजा तीन कंसाचा वर्ग. तर इथे ए बरोबर काय असेल? शंभर आणि बी बरोबर तीन. म्हणजे काय होईल? तर ए वजा बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरावं लागेल. म्हणून सत्त्याण्णवचा वर्ग बरोबर काय होईल? शंभरचा वर्ग वजा दोन गुणिले शंभर गुणिले तीन अधिक तीनचा वर्ग. तर शंभरचा वर्ग किती आहे? दहा हजार वजा तीन दुनी सहा आणि सहा गुणिले शंभर सहाशे अधिक तीनचा वर्ग नऊ. त्यांची वजाबाकी बेरीज करूयात. तर ती बेरीज किती मिळते आपल्याला? नऊ हजार चारशे नऊ. म्हणून सत्त्याण्णवचा वर्ग बरोबर काय असेल? नऊ हजार चारशे नऊ. यानंतर चौथा प्रश्न, एक हजार पाच कंसाचा वर्ग म्हणजेच काय होईल ते? एक हजार अधिक पाच कंसाचा वर्ग. इथे ए बरोबर काय असेल? एक हजार आणि बी बरोबर काय असेल? पाच. म्हणजेच काय, तर ए अधिक बी कंसाचा वर्ग हे सूत्र वापरावं लागेल. म्हणून एक हजार पाच कंसाचा वर्ग बरोबर एक हजारचा वर्ग अधिक दोन गुणिले एक हजार गुणिले पाच अधिक पाचचा वर्ग बरोबर. तर एक हजारचा वर्ग किती असेल? तर दहा लाख असेल. याआधी पण आपण सोडवलं आहे असं उदाहरण. अधिक दोन गुणिले एक हजार काय होतील? दोन हजार गुणिले पाच, पाच दुनी दहा म्हणजे हे दहा हजार होतील. अधिक पाचचा वर्ग पंचवीस. आता या सर्वांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला?
तर बेरीज किती मिळाली आपल्याला? दहा लाख दहा हजार पंचवीस. किती मिळाली? दहा लाख दहा हजार पंचवीस. म्हणजेच एक हजार पाचचा वर्ग काय असेल? दहा लाख दहा हजार पंचवीस. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.